बारामतीत आज राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे उमेदवार युगेंद्र पवार यांच्या प्रचारार्थ आज महिला मेळावा पार पडला. या महिला मेळाव्यात मोठ्या संख्येने महिला उत्स्फूर्तपणे आल्याचं सुप्रिया सुळेंनी सांगितलं. मात्र या मेळाव्याला आलेल्या महिलांना पाचशे रुपये देतो असं सांगून या मेळाव्याला बोलवलं आणि सकाळपासून साधा चहा आणि पाणी सुद्धा विचारलं गेलं नाही असा आरोप महिलांनी केलाय. यावेळी या महिलांशी संवाद साधला.
मोदी शाह को हमारा टायगर baramati में आणि म्हणून सगळ्या महिलांना सांगण्यासाठी आले. ही लढाई आपल्याला आमचा मराठा ठेचा ठाम आणि यावेळेस बारामती सुद्धा युगेंद्र पवारचं नाव हा नारा तुम्ही आकाशात चंद्र बारामती, आकाशात चंद्र बारामती.
नमस्कार. आज राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचा मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये मोठ्या संख्येने महिला आल्याचं सुप्रिया सुळेंनी सांगितलं. मात्र या महिलांच्या बाबतीत नेमकं काय घडलंय आपण या महिलांशी संवाद साधू. या ज्या काही महिला आहेत त्या महिला सकाळी तांदळवाडी परिसरातून या महिला मेळाव्याला आल्या होत्या आणि त्यांना पाचशे रुपये देण्याचं आश्वासन त्या ठिकाणी तुतारी अर्थात शरदचंद्रजी पवार पक्षाकडून देण्यात आलं होतं असा आरोप त्यांच्याकडून केला जातोय. मात्र अद्यापही या महिलांना त्यांचे पैसे मिळाले नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. आपण या महिलांशी संवाद साधू. कुठून आलाय तुम्ही?
एम I D C.
काय सांगितलं होतं तुम्हाला?
पाचशे रुपये देऊ आम्ही.
काय झालं नेमकं?
कुठे काहीच नाही, दिलेच नाही तर.
किती वाजता आलाय तुम्ही?
आम्ही वय अकरा वाजता आलो.
तुम्ही कुठून आलाय?
तांदूळ.
काय सांगितलं होतं तुम्हाला नेमकं?
अकरा वाजता.
काय सांगितलं होतं?
पैसे देतो पाचशे रुपये.
मग मिळाले का?
नाही.
तुम्ही कुठून आलाय?
सूर्यनगरी एम I D C.
काय सांगितलं होतं तुम्हाला?
पाचशे रुपये देतो म्हणून.
मग मिळाले का पैसे?
नाही, सकाळी आलो कधी अकरा वाजता उपाशी तपास.
मावशी तुम्ही कुठून आलाय?
तांदळवाडीवरून.
काय सांगितलं होतं तुम्हाला?
पाचशे रुपये देतो म्हणून अकरा वाजता बसली, दोन वाजता तिथं चहा नाही, पाणी सुद्धा नाही कसलं प्यायला, आणि दिले बी नाही तर पैसे. गाडीत बसलेलो खाली उतरले.
गाडीत बसलेलो उतरलो.
हो.
बरं, तुम्ही मेळाव्याला आलता, ताईंनी सांगितलं मोठ्या संख्येने महिला आल्यात. काय नेमकं कसं आहे, तुम्हाला पाचशे रुपये देतो म्हणले, दिलं नाही, काय वाटतंय नेमकं?
दिलं नाही, पाणी सुद्धा नाही. घरनं बी येताना गडबड गडबड गाडी आली गाडी आली म्हणून चहा नाही पाणी.
एकंदरीत ह्या ज्या काही महिला आहेत ह्या बारामती परिसरातील आहे, काही तांदूळवाडी भागात आहेत तर काही सूर्यनगरी परिसरात आहेत. असं असताना पाचशे रुपयांचं आश्वासन राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाकडून या मेळाव्यात येण्यासाठी महिलांना देण्यात आलं होतं. सुप्रिया सुळे सांगतायत की महिला मोठ्या संख्येने आमच्या मेळाव्याला येतात, मात्र या मेळाव्यासाठी महिलांना पैसे द्यावे लागतात हे सुप्रिया सुळेंसाठी एक मोठं दुर्दैव आहे. एकंदरीत या महिलांना अद्यापही त्यांचे पाचशे रुपये मिळाले नाहीत. सकाळपासून अगदी चहा पाणी सुद्धा मिळाले नसल्याचा आरोप या महिलांकडून केला जातोय. एकंदरीत या सगळ्या प्रकारामुळे हा मेळावा कुठेतरी फेल गेल्याची चर्चा बारामतीमध्ये रंगली आहे.